नमस्कार, ग्रामीण न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुजरा. आजचा विषय असा आहे, <clears throat> महारा पत्रकार संरक्षण कायदा. पत्रकार संरक्षण कायद्याविषयी आज मी या ठिकाणी थोडीशी माहिती देणार आहे. मी काही मोठा पंडित किंवा ज्ञानी नाही आहे. जे जे आपणासी ठावे ते इतरांशी सांगावे असे संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. पत्रकार संरक्षण कायदा हा कायदा होण्यासाठी महाराष्ट्र संरक्षण समिती, पत्रकार समिती यांनी जवळजवळ एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून तगादा लावला होता. आणि मागच्या सरकारच्या काळामध्ये ज्यावेळी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते त्यावेळी या कायद्याची अंमलबजावणी झाली आणि हा कायदा हा कायदाचं विधेयक संसदेमध्ये राष्ट्रपतींनी त्यावर सही केली. असा हा कायदा त्या ठिकाणी पारित झाला. पत्रकार संरक्षण कायदा पारित करणारा महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे भारतामधलं आणि त्याची त्याचं अनुकरण बिहार, आंध्र प्रदेश या ठिकाणी हळूहळू होत चाललं. पत्रकार संरक्षण कायदा ह्या कायद्याची तीन कलमं आहेत. पहिला कलम असं सांगितलेलं आहे की पत्रकारांवर अंकुश ठेवण्याचं काम, म्हणजे प्रसार माध्यमांवर अंकुश ठेवण्यासाठी एक कायदा तयार केलेला आहे आणि तो कायदा त्यांना असे अधिकार दिलेत की त्यांना जर आवडलं नाही किंवा कुठली आपल्या हातातून चुकी जर झाली तर ते वृत्तपत्र बंद पाडण्याचा हक्क त्यांना दिलेला आहे. आणि दुसरं कलम असं सांगितलेलं की पत्रकारांना धमकी देणं, जातीवाचक शिवीगाळ करणं, त्यांची कार्यालयाची तोडमोड करणं किंवा त्यांना मारहाण करणं अशा पद्धतीचं जर या काही क्रिया करत असतील, धमकी देणं, अशा पद्धतीने पत्रकारावर अन्याय किंवा हल्ले होत असतील तर त्यासाठी तीन वर्ष सक्त मजुरीची शिक्षा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड अशा पद्धतीचा प पत्रकार संरक्षण कायद्यामध्ये तरतूद केली आहे. आणि तिसऱ्या कलमामध्ये असं सांगितलेलं आहे की पत्रकारांनी, कारण पत्रकार आहेत ते, उद्या खोटी समजा खोटी कंप्लेंट दिली, खोटी केस केली की बाबा यांनी मला शिवीगाळ केली, धमकी दिली आणि बुंडावर काचा फोडल्या, टी व्हीच्या काचा फोडल्या आणि ते सिद्ध नाही झालं तर परत पत्रकारांवर सुद्धा जर खोटं सिद्ध झालं तर पत्रकारांवर तीन वर्षाची सजा आणि पन्नास हजार रुपयाचा दंड अशा पद्धतीचे तीन कलम या ठिकाणी बत्तीस ग कलमाप्रमाणे झालेले आहेत. आता पत्रकारांमध्ये प्रकार आहेत, एक श्रमिक पत्रकार आणि एक वार्ताहर. श्रमिक पत्रकार जे एखादी पत्रकाराची कंपनी असते किंवा संस्था असते त्या संस्थेचं किंवा कंपनीचा तो पत्रकार काम करत असतो, त्याला त्या ठिकाणी वेतन असतं.
आणि वार्ताहर म्हणजे काय, का ते वार्ता म्हणजे बातम्या गोळा करणं, कमिशन कमिशन बे क तत्वावर टेम्पररी, अशा पद्धतीने त्याला वार्ताहर म्हणतात, म्हणजे बातम्या गोळा करणं. तर अशा पद्धतीने श्रमिक पत्रकार आणि वार्ताहर असे प्रकार दिलेले आहेत. काही ठिकाणी पत्रकारावर गुन्हे होतात. गुन्हे झाल्यानंतर सगळे पत्रकार एक एकत्र जमतात, काळ्या फिती लावतात आणि मग पोलीस स्टेशन दप्तरी जात आपण जातो आणि त्या ठिकाणी आपण सांगतो गुन्हे मागे घ्या, गुन्हे मागे घ्या, गुन्हे मागे घ्या. तर हे पत्रकारांचं अज्ञान आहे. एखादा गुन्हा जर झाला तर तो आमदाराचा पोरगा असो किंवा खासदाराचा पोरगा असो, तो मागे घेता येत नाही. आणि आपण त्या ठिकाणी जात असतो की तो गुन्हा मागे घ्या, गुन्हा मागे घ्या, तर ते चुकीचं आहे. तर अशा पद्धतीने पत्रकार संरक्षण कायदा याची तरतूद झालेली आहे. आणि पत्रकार संरक्षण कायद्यामध्ये जे काही पुरावे, म्हणजे आपण एखादी बातमी लिहितो त्या बातमीचा पुरावा पाहिजे. एखादी बातमी इले प्र इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ती व्हॉट्सअपला आपण त्याचा पुरावा पाहिजे. एखाद्या अधिकाऱ्याने फोन केला त्याचा पुरावा पाहिजे. किंवा एखाद्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्याने आपल्याला बोलवलंच नाही आणि ती बातमी उलटी सुलटी लागली, उद्या तो विचारू शकतो का तुम्हाला मी बोलवलं आणि तुम्ही कशी काय माझी बातमी छापली, तर आपल्याकडे ते पुरावे पाहिजेत अशा पद्धतीने. आता हे स पत्रकार संरक्षण कायदा कोणाकोणाला लागू आहे, तर पत्रकार संरक्षण कायदा संपादक, उपसंपादक, पत्रकार जे काही पदाधिकारी आहेत, D T P operator, cameraman या सर्वांना तो कायदा लागू आहे. तर अशा पद्धतीने पत्रकार संरक्षण कायदा या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आज पत्रकारांना एक चांगले दिवस आलेले आहेत. काही ठिकाणी पत्रकारांच्या संघटना असतात, त्यांनी कार्यशाळा क प्रशिक्षण देणं गरजेचं आहे. काही पत्रकार मोठमोठ्या याच्यात व्यासपीठावर नक्की कार्यशाळा आहेत का राजकीय व्यासपीठ आहेत हेच कळत नाही. याची उगाजुगी करायची, त्याची उगाजुगी करायची आणि परत एकत्र बसायचं आणि परत पत्रकारांना सांगायचं हम सब एक आहे. तर अशा पद्धतीने असं होता कामा नये. पत्रकारिता करताना व्यासपीठावर राजकीय जे काही कार्यशाळा आहेत त्या ठिकाणी पत्रकारितेमध्ये जे ज्येष्ठ पत्रकार आहेत, जे प वीस वीस तीस तीस वर्ष ज्यांनी त्यासाठी घासलेले आहेत, अशा पत्रकारांना बोलून त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. किंवा मी काय केलं ना त्याही काय केलं हे असं न करता सर्व पत्रकारांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि या ठिकाणी पत्रकार संरक्षण कायदा याविषयी मी काही दोन शब्द सांगितलेत. एवढा का मी मोठा ज्ञानी नाही, मद पामर आहे काय थोरपण पायाची वाहन पायी बली. मी मोठा ज्ञानी किंवा पंडित नाही आहे, पण मला जेवढं येतं आहे माझ्या कुवतीप्रमाणे तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. गेले स गे स सार असेल ते घ्या आणि असार असेल ते टाकून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.